महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद नक्की झालं होतं, मात्र Rashmi Thackeray आणि त्यांच्या नातेवाईकांमुळे एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद हुकल्याचा गौप्यस्फोट Bharat Gogawale यांनी केलाय. uddhav Thackeray हे Rashmi Thackeray ंच्या हट्टामुळे मुख्यमंत्री झाल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय. तसंच Rashmi Thackeray यांचा शिवसेनेच्या तिकीट वाटपात हस्तक्षेप असल्याचा आरोपही त्यांनी केला.
तसं जर पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे साहेबांचं मुख्यमंत्रीपद हे नक्की झालेलं होतं आघाडीमध्ये, परंतु केवळ घरच्यांनी आणि त्यांच्या काही नातेवाईकांनी उद्धव साहेबांना तयार केलं आणि म्हणून हे सगळं घडलं.
हं. बरं. हं. मग इतर कुठल्या राजकीय निर्णयांमध्ये पण त्यांचा अ, त्यांची ढवळाढवळ असते?
बरेचसे बरेचसे काय ते आता सगळे तुम्हाला इथे सांगणं मला योग्य वाटत नाही.
नाही, की म्हणजे राजकीय निर्णय मी तुम्हाला सांगतो काय, निवडणुका असतील, तिकीट वाटप असेल किंवा अशा इतर गोष्टी, ह्याच्यामध्ये त्यांचं मध्यस्थी असते का Rashmi Thackeray ंची?
तिकीट वाटपामध्ये काही वेळेला सांगावं लागतं की बा तुम्हाला तिकीट द्या, ह्याला द्या, ह्याला देऊ नका, ह्या ज्या काही गोष्टी आहेत.
तर Bharat Gogawale यांनी हा दावा केलेला आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे. गोविंद, Rashmi Thackeray यांच्यावर ही आरोप होण्याची काही पहिली वेळ नाहीये. या आधी सुद्धा जेव्हा शिवसेना फुटली त्यावेळेला सुद्धा त्यांच्यावर आरोप झालेले होते. मात्र आता गोगावलेंनी थेट आरोप केलेले आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेंना मिळालं असतं, पण Rashmi Thackeray मुळे ते त्यांना मिळालं नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
नक्कीच जरी Bharat Gogawale अशा पद्धतीचे आरोप करत असले तरी शिवसेना uddhav Thackeray गटाकडून मात्र हे सर्व आरोप फोडून टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि Bharat Gogawale ंनी जे काल आपल्या टू the point कार्यक्रमामध्ये आरोप केले, गौप्यस्फोट केले, त्याबाबत आता या ठिकाणी मी ज्या वेळेला शिवसेनेच्या मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांच्याशी बोललो त्यावेळेला त्यांनी हे सर्व आरोप फोडून काढलेले आहेत. त्यांनी सगळ्यात पहिलं असं म्हटलेलं आहे की जर Bharat Gogawale व रश्मीताईंवर अशा पद्धतीचे खालच्या पातळीवरचे आरोप करता आहेत तर एकीकडे लाडक्या बहिणी म्हणायच्या आणि दुसरीकडे अशाच बहिणींकडून किंवा वहिनींच्या हातचं खाल्लेलं त्याला तरी जागलं पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतली. दुसरी भूमिका त्यांची अशी होती की यापूर्वी त्यांना ज्या वेळा तीन वेळा विधानसभेचं तिकीट मिळालं, ते आमदार झाले, तर ते कुणाच्यामुळे मिळाले आणि मग त्यावेळेला हस्तक्षेप त्यांना दिसला नाही का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेला सरकारमध्ये काम करत असताना त्यांना वाटलं नाही का? आणि सगळ्यात त्यापेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच या ठिकाणी uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री होण्यासाठी आग्रह धरला होता, कारण का महाविकास आघाडीमधील सर्व वरिष्ठ नेते आहेत आणि त्यांचं नेतृत्व uddhav Thackeray यांनीच करावं अशा पद्धतीचा आग्रह त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी धरला असल्याचीही माहिती आता किशोरीताई पेडणेकर देत आहेत.
सॉरी.
त्यामुळं अशा पद्धतीनं स्वतःची निष्ठा दाखवण्यासाठी Bharat Gogawale आरोप करत आहेत, अशा पद्धतीचा जो आरोप आहे तो या ठिकाणी शिवसेनेच्या मुंबईच्या माजी महापौर किशोरताई पेडणेकरने केलेला आहे. त्याचबरोबर शिवसेना uddhav thackeray गटाकडून आज वेगवेगळ्या या संदर्भात प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे. परंतु एकूणच हा सगळा जो प्रकार आहे आरोप प्रत्यारोपाचा, याच्यामध्ये खास करून पहिल्यांदाच Rashmi Thackeray यांच्यावर ज्या पद्धतीनं आरोप केले गेलेले आहेत, तर या सगळ्यांवर ला प्रत्युत्तर देण्यासाठी शिवसेना uddhav thackeray गटाकडून आज प्रतिक्रिया उठण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युवा चेहरा म्हणून आदित्य ठाकरेंना पुढे आणलं गेलं.
अगदी हम्म
आदित्य ठाकरे यांना मंत्रिपद देण्यासाठी कुठल्याही पद्धतीचा रश्मिताई ठाकरे यांचा आग्रह नव्हता, अशाही पद्धतीची जी भूमिका आहे महापौर किशोरताई पेडणेकर यांनी झी चोवीस तासशी बोलताना व्यक्त केली. आणि ते म्हणाले की टू the point या कार्यक्रमात त्यांनी टू the point उत्तर द्यायला हवी होती.
हम्म अगदी हम्म
स्वतःचं या ठिकाणी हे करणं किंवा स्वतःचं मार्केटिंग करणं किंवा निष्ठा दाखवण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यासाठी त्यांनी एक खूप गंभीर स्वरूपाचा शब्दही गोगावलेंच्या बाबतीत वापरल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी अगदी धन्यवाद दिलेले आहे सविस्तर माहितीसाठी.